या दुसऱ्या इनिंगमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं काही खरं दिसत नाही. म्हणजे त्यांना नेमकं काय करायचं आहे? एक तर सर्वांशी पंगा घ्यायचा आहे आणि ते म्हणतायत नाही, मला अमेरिकेचं हित बघायचं आहे, मला अमेरिका सर्वात श्रीमंत देश करायचा आहे.
आशिषजी नमस्कार. म- मला नेहमीच आनंद असतो तुमच्या प्लॅटफॉर्मवरती येण्यासाठी. अ, आपण अ, ज- जुने कलिग पण आहोत आणि म, तुमच्या ह्या कार्यक्रमाचा अ, सातत्याने मी स्वतः एक फॅन आहे, त्यामुळे मलाही जसा जसा वेळ मिळतो मी नक्कीच बघत असतो. मला पुन्हा एकदा ह्या महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपण बोलवलं, त्यामुळे आशिषजी मी आपला मनपूर्वक आभारी आहे. अ, आपण योग्य प्रश्न विचारलात आशिषजी, की डोनाल्ड ट्रम्प यांना नेमकं साधायचं काय आहे. तर मी सुरुवातीलाच आपल्याला असं सांगतो की डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्वभावाची दोन वैशिष्ट्य सध्या आपल्याला दिसून येत आहेत. एक आहे रियालिटी शोचा अँकर. म्हणजे एक रियालिटी शोचा जो अँकर असतो तो सातत्याने लोकांना काहीतरी चमत्कारिक धक्के देत असतो, काही ना काहीतरी नवीन करून दाखवत असतो. तशाच पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प आता त्यांना अध्यक्ष पद स्वीकारून दोन महिने झाले, सातत्याने काही ना काही प्रकारचे धक्के देण्याचा प्रयत्न हा म-, जगाच्या अर्थकारणाला म्हणा किंवा राजकारणाला म्हणा देण्याचा प्रयत्न हा त्यांच्याकडनं सातत्याने चालू असतो. आणि दुसरं त्यांचं जो स्वभावाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे रिअल इस्टेट एजंट. खरं तर डोनाल्ड ट्रम्प हे उद्योग व्यवसायातनं आलेले आहेत, ते रिअल इस्टेटमधनं आलेले आहेत, त्यामुळे ते प्रत्येक क्षेत्राकडे रिअल इस्टेटच्या दृष्टिकोनातनं पाहतात. आणि आता रिअल इस्टेटचं म्हणजे मला तुम्ही गाझा स्ट्रीप द्या, मी त्याला डेव्हलप करून दाखवतो, मला तुम्ही कॅनडा द्या, मी कॅनडाला डेव्हलप करून दाखवतो. हे जे सगळे प्रकार, ही भाषा कोणाची? ही भाषा असते रिअल इस्टेट एजंटची भाषा. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचं जर तुम्ही बघितलं तर मुळात हा जो व्यक्ती आहे हा म-, उद्योगपती आहे. हा आयुष्यभर निगोशिएशन करत आलेला आहे, हा वाटाघाट्या करत आलेला आहे, हा स-, म-, सौदेबाजी करत आला, ज्याला बार्गेनिंग आपण म्हणतो, सतत निगोशिएशन करणं. त्यामुळे त्यांनी अशा स्वरूपाचे धक्के दिले किंवा अशा स्वरूपाचं टेरिफची घोषणा जी त्यांनी काल केलेली आहे, त्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात येतील का? तर हे येतीलच असं नाहीये. याचे कारण असं आहे की त्याला यांचे धोके सगळ्यात जास्त कोणाला बसणार आहे, ते अमेरिकेला बसणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प कोणत्या गोष्टीवरनं निवडून आले सेकंड टर्ममध्ये? तर महागाईच्या मुद्द्यावरनं निवडून आले. आता पहिल्यांदा कोरोना महामारीनंतर अमेरिकेमध्ये महागाई साधारणतः दोन टक्क्यांपर्यंत येऊन थांबलेली आहे. जर त्यांनी अशा स्वरूपाने हे जे आयात शुल्काचं धोरण त्यांनी काल घोषित केलं, ते जर त्यांनी घोषित केलं आणि त्याच्यावरती ते अडून बसले आणि ते लागू केलं, तर साधारणतः अशी जी असं धरून चला की अमेरिकेमध्ये चार टक्क्यांपर्यंत महागाई पोहोचेल. आज देखील अमेरिकेमध्ये अंड्यांचा तुटा तुटवडा आहे, अंडे मिळत नाहीयेत, अनेक जीवनावश्यक गोष्टी मिळत नाहीयेत. लक्षात घ्या, अमेरिका हा मॅन्युफॅक्चरिंग नेशन नाही आहे. अमेरिकेमध्ये उत्पादनं होत नाहीत. अमेरिका आपल्या गरजेच्या पंच्याऐंशी टक्के वस्तू आयात करतो आणि ह्या चार देशांकडनं आयात करतो. एक आहे चीन, दुसरा कॅनडा, तिसरा मेक्सिको आणि चौथा भारत. या चार देशांकडनं सगळ्या गोष्टी आयात केलेल्या आहेत. उद्या जर तुम्ही यांच्यावरचं आयात शुल्क वाढवलं, उद्या तुम्ही भारताकडनं मेडिसिन्स घेणं, फार्मास्युटिकलच्या गोष्टी घेणं बंद केलं, भारताकडनं ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट घेणं बंद केलं, तर सर्वसामान्य अमेरिकन नागरिकाला स्वस्तामध्ये कोणत्या वस्तू मिळणार आहेत? तर महागाई तिथं प्रचंड वाढणार आहे.
त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प ह्या गोष्टी प्रत्यक्षात आणतील का ही शक्यता फार कमी आहे. याचं कारण असं आहे की ऑलरेडी रिपब्लिकन पक्षामधले काही खासदार जे आहेत ते डोनाल्ड ट्रम्पला विरोध करायला लागले. तिथं आता मध्यवर्ती निवडणुका पण आहेत आणि अमेरिकेचं धोरण म्हणजे डोनाल्ड ट्रम्पचं धोरण म्हणजे अमेरिकेचं धोरण असं नाहीये, हे लक्षात घ्या. याचं कारण असं की डोनाल्ड ट्रम्पचा कार्यकालच किती, चार वर्ष आहे. त्याच्यातला आता हा तुमचा पार्ट आहे, त्यांच्याकडे ज्युडिशरी आहे, त्यांच्याकडे फार स्ट्रॉंग मीडिया आहे, त्यांच्याकडे काँग्रेस आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पची टॅक्टिक्स काय आहे? प्रचंड हाईप क्रिएट करायची, दबाव टाकायचा, काहीतरी विचित्र घोषणा करायच्या, जगाला प्रेशरमध्ये ठेवायचं आणि प्रेशरमध्ये ठेवून दबाव आणून आपली गोष्ट साध्य करायची. पंतप्रधान नरेंद्र मोदी मागच्या महिन्यामध्ये अमेरिकेला गेले होते. ते जायच्या एक दिवस अगोदर ह्या माणसाने पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी भारताला टेरिफ किंग म्हणून त्यांनी सांगितलं, भारत असा आहे, भारत तसा आहे. हे बोलण्याची काय गरज होती? जेणेकरून मोदी जेव्हा जातील तेव्हा त्यांच्यावरती एक प्रकारचा दबाव बनून राहील. ह्या गोष्टी तो सातत्याने करत असणारा व्यक्ती असल्यामुळे पहिले डोनाल्ड ट्रम्पला ओळखून घ्या. डोनाल्ड ट्रम्प जे बोलतो ते करतोच असं अजिबात नाहीये. दुसरं असं आहे की त्यांनी पहिल्या फेजमध्ये कॅनडा आणि मेक्सिकोच्या विरुद्ध घोषणा केली, सव्वीस टक्क्यांपेक्षा जास्त टेरिफ लावू सांगितलं. मग नंतर सांगितलं की आपण महिनाभर त्यांना मुदत देऊ. हा प्रकार लक्षात घ्या ना. आता सुद्धा त्यांनी जे टेरिफ केलंय, त्यांनी जे एक सूत्र काढलंय, म्हणजे तुम्हाला सव्वीस टक्के भारतावरती का बरं, चायनावरती चौतीस टक्के का बरं, हे तुम्ही पहिले लक्षात घ्या. याच्यामध्ये आता त्या सूत्रामध्ये अर्थशास्त्रात मी डिटेलमध्ये जात नाही, मात्र कसं आहे की अमेरिकेचा ज्या देशाबरोबर ट्रेड डेफिसिट म्हणजे व्यापार तूट आहे, ते व्यापार तूट भागिले अमेरिका त्या देशाकडनं किती आयात करतो, हा म्हणजे is equal to त्या देशावरचा आयात शुल्क. म्हणजे जर दोनशे एक्क्याण्णव कोटींचा ट्रेड डेफिसिट हा त्यांचा चायना बरोबरचा आहे आणि चायनाकडनं साधारणतः ते चारशे अब्ज डॉलरच्या वस्तू आयात करत असतील तर त्याच्यामुळे तो साधारणतः सदुसष्ट टक्के आकडा येतो तो पूर्ण टोटल डेफिसिटचा, तो डेफिसिटचा अर्ध म्हणून तो प्रकार. भारताच्या बाबतीमध्ये जो एकशे तीस अब्जाचा व्यापार आहे, नाईन्टी बिलियन डॉलरचा इम्पोर्ट आहे आणि साधारणतः सव्वीस बिलियन डॉलरचा ट्रेड डेफिसिट आहे, त्याच्यावरनं तो बावन्न टक्के येतो, बावन्नच्या अर्ध म्हणजे सव्वीस टक्के. अशा पद्धतीने तो करण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्यांना शिक्षा चीनला द्यायची आहे, पण जग त्याची किंमत मोजेल अशा प्रकारचा पाठ. त्यांचा मेन संघर्ष चीन बरोबर आहे, भारताबरोबर त्यांचा संघर्ष अजिबात नाहीये. अहो, भारताबरोबरचा त्यांचा व्यापार आहेच किती? भारताच्या जीडीपीच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर अमेरिकेचा जो आपला एक्सपोर्ट आहे फक्त तीन टक्के आहे आणि अमेरिकेचा जर तुम्ही ओव्हरऑल विचार केला तर जागतिक व्यापारात अमेरिकेचा वाटाच किती आहे? तेरा टक्के फक्त वाटा आहे अमेरिकेचा. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या एकट्या माणसामुळे धोरण अशा प्रकारे होईल का? शक्यता फार कमी आहे. पण हा माणूस थोडासा विचित्र माणूस आहे, त्यामुळे त्यांनी जर अडून बसलं तर काय झालं, कोरोना महामारीनंतर आर्थिक विकासाचा दर मंदावलेला आहे, औद्योगिक विकासाचा दर मंदावलेला आहे, अनेक देशांचा कॉन्फिडन्स डाऊन झालेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, गरिबी वाढलेली आहे, अन्नधान्याचा तुटवडा आहे. अशा परिस्थितीत जर असे धक्के बसले ना, त्याचा सेंटिमेंट्स म्हणजे शेअर बाजारावरती परिणाम होतो, पॅनिक होती, असुरक्षितता निर्माण होती. आणि मग डोनाल्ड ट्रम्पनी केलं, अमेरिकेने केलं, मग चीनने का नको करायला? इतर ज्या दीडशे देशांच्या वरती यांनी आयात शुल्क वाढवले ते पण वाढू शकतात.
मग काय होईल, जो तो देश आपलाच विचार करायला लागेल. जसा America first, India first, China first. मग असं झालं तर आंतरराष्ट्रीय व्यापार होणार कसा? त्यामुळे तुम्ही जे म्हणता आहात की जर मंदीचं सावट येऊ शकतं का, तर ती पॉसिबिलिटी अशा स्वरूपाने आहे की अगदी मंदी जरी नाही पण जागतिक व्यापार मंदावू शकतो एवढं मात्र नक्की.